ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. सन्मार्गाला नेणारा मार्ग पंढरीची वारी. पंढरीची वारी करणारा वारकरी हा देवाची द्वारी पोहोचत असतो. पंढरीची वारी म्हणजे आळंदी ते पंढरपूर हा मार्ग साक्षात जिवंतपणी वैकुंठाचे दर्शन घडवणारा प्रवास आहे. दशकानुदशके हा प्रवास सुरू आहे. अनेक दशके, शतके ही पंढरीची वारी दरवर्षी निघत आहे. पण या वारीला गेल्यावर कोणाला वाईट अनुभव आला आहे असं होत नाही, कारण हा सन्मार्ग आहे. ही वारी म्हणजे सन्मार्गाला लावणारा संप्रदाय आहे. लाखोंची संख्या असूनही इथे कधी ढकलाढकली होत नाही, चेंगराचेंगरी होत नाही, कारण विठोबा सगळ्यांच्या जवळ असतो. त्यामुळे ढकलत जाऊन घुसाघुसी करून दर्शन घेण्याची इच्छाच कोणाला होत नाही. वारीचा मार्ग हा पुणे शहरातून जातो, सासवडच्या घाटातून जातो, मुळामुठा, कऱ्हा, नीरा, कृष्णा अशा नद्यांच्या प्रदेशातून जातो. पण चंद्रभागेच्या तीरी या नद्यांचे तीर्थ जाते ते जनसागराला मिळते, भक्तिसागरात विलीन होते. तसा हा उलटाच प्रवास म्हणावा लागेल. म्हणजे प्रत्येक नदी ही उगमातून वाहते, ती समुद्राला जाऊन मिळते. परंतु इंद्रायणी, मुळा, मुठा, कऱ्हा, नीरा, कृष्णा या नद्यांचे पाणी मात्र या वारीच्या मार्गाने भक्तिसागरात मिळते. हा प्रवास केल्यावर चंद्रभागेतील स्नान म्हणजे साक्षात सर्व नद्यांचे मिश्रण असलेल्या समुद्र स्नानाचा आनंद असतो. या चंद्रभागेत स्नान केल्यानंतर विठोबाचे दर्शन घ्यायचे म्हणजे आयुष्याचे सार्थक होत असते. पण लाखो वारकरी इथे कसे जमत असतात? त्याचे नियोजन कसे होत असते? एखादा शे दीडशे लोकांचा मोर्चा काढायचे म्हटले तरी तेवढाच पोलीस बंदोबस्त आपल्याला करायला लागतो. पण लाखोंच्या या गर्दीत पोलिसांना पाचारण करण्याची वेळ कधी येत नाही. मग हे नियोजन नेमकं कसं होतं? कोणत्याही व्यावसायिक प्रशिक्षण महाविद्यालयात न जाता माऊलीवर विश्वास ठेवून हे नियोजन होत असतं. साक्षात माऊली आपल्या बरोबर आहे, ज्ञानोबा माऊली आपल्या बरोबर आहे हा विश्वास इथे असतो. त्यामुळं नियोजन हे व्यवस्थित होतं.
आळंदीतून जेव्हा ज्ञानोबांची पालखी या वारीसाठी निघते तेव्हा जो नामघोष होत असतो त्याने आपली सर्व ज्ञानेंद्रिये तृप्त होत असतात. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम याचा गजर आपल्या कानांना तृप्त करतो. श्रवणेंद्रियांना तृप्त केल्यामुळं याची देही याची डोळा हा सोहळा पाहणाऱ्याच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळत असतात. या आनंदात पावित्र्य निर्माण करणारा फुले, बुक्का, कापूर यांचा वास आपले ईश्वरी अधिष्ठान स्थिर करतो. कानांवर पडणाऱ्या ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम या जयघोषात आपला श्वास आणि रसना म्हणजे जीभ केव्हा सामील होते आणि त्या घोषात आपली जीभही नामस्मरण आणि जयघोष करते तेव्हा ती जीभही तृप्त होते. या सर्व ज्ञानेंद्रियांना तृप्त करताना नकळत जोडले जाणारे हात हे आपले सर्वात मोठे ज्ञानेंद्रिय म्हणजे स्पर्शज्ञान देणाऱ्या त्वचेला आनंदी करते. त्याचा सगळीकडे प्रभाव होऊन आपल्या कांतीवर एक प्रकारचे तेज झळकते. ही ब्रह्मानंदी टाळी लागलेली असतानाच आता चला जाऊ पंढरीला म्हणत ज्ञानोबांची पालखी बाहेर येते. त्याला निरोप देताना साक्षात कळसच हलून होकार देतो आणि डुलायला लागतो की काय असा भास प्रत्येक भाविकाला होतो. हा अनुपम असा आनंद असतो. मग काय, अंगात वारे संचारल्याप्रमाणे तल्लीन होऊन वारकरी पंढरीकडे निघतात. एकच ध्येय, चला जाऊ पंढरीला. या पंढरीला जाण्यासाठी आणि वारकऱ्यांच्या निवास भोजनाची व्यवस्था करण्यासाठी अनेक संस्था कार्यरत असतात. अनेक मठ काम करत असतात. त्याचप्रमाणे या वारकऱ्यांच्या सेवेसाठी म्हणून अनेक जण पुढाकार घेत असतात. त्यामध्ये संत गाडगे महाराज संप्रदायाचे मठ, वारकऱ्यांच्या संस्था आणि संघटना कार्यरत असतात. यात अखिल भारतीय वारकरी मंडळ, कर्नाटक वारकरी संस्था, कुंभमेळा वारकरी आखाडा परिषद, जागतिक वारकरी शिखर परिषद, तुकाराम महाराज पालखी सोहळा संस्था, दिंडी, वारकरी, फडकरी संघटना, देहुगाथा मंदिर संस्था, फडकरी दिंडीकरी संघ, राष्ट्रीय वारकरी सेना, वारकरी संप्रदाय युवा मंच, महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळ, ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिंडी समाज, ज्ञानेश्वर महाराज संस्थान, वारकरी प्रबोधन महासमिती यांच्यासह अनेक संस्था मोठ्या उत्साहानं काम करत असतात.
या वारीमध्ये कोणताही सरकारी हस्तक्षेप नको असतो, परंतु तरीही पुणे, सातारा, सोलापूरचे प्रशासन मोठ्या उत्साहात मदतीसाठी आणि वारकऱ्यांच्या सेवेसाठी तयार असतात. अशी ही एकजूट फक्त वारीतच पाहायला मिळते. वारीमध्ये असतो फक्त भोळा भाव, निर्व्याज श्रद्धा. वारीच्या मार्गावर चालताना आपल्यातला अहंकार आपण पायदळी तुडवत जातो आणि पंढरपूरला जाईपर्यंत तो पार गाडला जातो. मग समोरचा तो मोठा, आपण छोटे असं म्हणता म्हणता आपण मोठे होतो. देव शोधावया गेलो, देव होऊन आलो असे तुकोबारायांनी म्हटले आहे, तसे प्रत्येक वारकऱ्याबाबत घडत जाते. कारण या वारीत माणसाचा फक्त अहंकारच गळत नाही, तर भेदाभेदाच्या भिंती गळून पडतात, षडरिपूंचा नाश होतो आणि फक्त परमेश्वराचे चिंतनच महत्त्वाचे हे ज्ञान मिळत जाते. ते ज्ञान देण्यासाठी अनेक मोठे वारकरी विविध भक्ती मार्गातून प्रबोधन करत असतात. त्यामध्ये कीर्तन आणि भारूड याला फार महत्त्व आहे. श्रोते हो, आपल्या शब्दरूप वारीचा आनंद घेऊन एक नवी अनुभूती घेऊयात. तुमचं एक लाईक तुमची एक वारी होईल आणि तुमचं एक सबस्क्राईब आषाढी कार्तिकीचा आनंद तुम्हाला देईल. तर श्रोते हो, भेटूयात उद्याच्या भागात.
पुंडलिकावरदे हरि विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.